तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, त्याचबरोबर बूट व हातमोजे हे मिळणार आहेत, कारण या योजनेचा निधी हा उपलब्ध झालेला असून तो वितरित करण्याबाबत GR आलेला आहे. तर या GRमधून आपण या योजनेविषयीची माहिती पाहणार आहोत, जसं की या योजनेसाठी उपलब्ध झालेला निधी किती आहे, त्याचबरोबर या योजनेअंतर्गत कोणकोणत्या विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, त्याचबरोबर बूट व हातमोजे मिळणार आहेत याविषयीची माहिती. तर ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही येथे पाहू शकता, राज्य शासनाच्या मोफत गणवेश, बूट व पायमोजे योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत. आणि हा निधी जो आहे तो सन 2025-26 साठी वितरित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या GRचा दिनांक 20 जून 2025 तुम्ही येथे पाहू शकता. त्यानंतर या GRमध्ये तुम्ही पाहू शकता की कोणकोणत्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येतो. तर त्यामध्ये सर्व शाळेमधील पहिली ते आठवीमधील शिक्षण घेत असलेले सर्व मुली, त्याचबरोबर अनुसूचित जाती जमाती, त्यानंतर प्रवर्गातील मुले, तसेच दारिद्र्य रेषेखालील पालकांची मुले यांना मोफत गणवेश या योजनेचा लाभ देण्यात येतो. आणि हा जो योजनेचा लाभ देण्यात येतो त्यामध्ये तुम्ही पाहू शकता प्रति गणवेश हा 300 रुपये याप्रमाणे राज्य शासनाने सुद्धा दोन गणवेशाकरिता 600 रुपये प्रति विद्यार्थी इतकी रक्कम ही निश्चित केलेली आहे. तर आता आपण या शासन निर्णयामध्ये पाहूया की या योजनेसाठी किती निधी जो आहे तो वितरित करण्यात येणार आहे उपलब्ध झालेला. तर येथे तुम्ही पाहू शकता राज्य शासनाच्या मोफत गणवेश, बूट व पायमोजे योजनेअंतर्गत खालीलप्रमाणे निधी आहे. तो निधी आहे 53,80,300 इतका निधी जो आहे तो वितरित करण्यास मान्यता जी आहे ती देण्यात आलेली आहे. आणि हा निधी कशा प्रकारे वितरित होणार आहे त्याविषयीची माहिती या तक्त्यामध्ये देण्यात आलेली आहे. शिक्षणासाठी स्थानिक संस्था सहाय्य, प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थांच्या सहाय्य, मोफत गणवेश, बूट, पायमोजे योजनेकरिता राज्यस्तरीय योजना यासाठी सहाय्य अनुदाने वेतनेतर म्हणून येथे तुम्ही पाहू शकता 2025-26 मधील अर्थसंकल्पित तरतूद याची किंमत तुम्ही येथे पाहू शकता 145 कोटी आहे. त्यापैकी सध्या वितरित करण्यात येत असलेला निधी 53,80,300 रुपये इतका आहे. तर अशा काही प्रकारचा निधी उपलब्ध झालेला असून तो वितरित करण्यात येणार आहे. तर ही होती माहिती या मोफत गणवेश व बूट याविषयीची सविस्तर.